यूट्यूबवर आपण आगळ्या वेगळ्या विषयावर व्हिडिओ घेत असतो पण मोकार गप्पा झाडण्यापेक्षा कधी कामाचं शिकवावं लागेल कारण ऑक्टोबर महिन्यात भरती आहे असं गव्हर्नमेंट म्हणते आणि त्यामध्ये सध्या आपलं ऍप महाराष्ट्रात टॉपला आहे नवीन बॅचला प्रवेश देणे चालू आहे फिके क्लास ॲपमध्ये मध्ये शंभर रुपये फीस आहे येणाऱ्या काळात प्रत्येक पोराचा फोन कांगणेसरला येणार आहे यात कुठलीही शंका नाही मुख्य गोष्ट पोरं लक्षात घ्या तर माथेरान थंडावेचं ठिकाण रायगड नावाच्या जिल्ह्यामध्ये या रायगड जिल्ह्यामध्ये हवेचं ठिकाण आणि इथं लोक फिरायला गेले जुन्या काळात एक दोन तीन वर्षा अगोदर तुम्ही परभणीमध्येही पाहिला असेल की आहे ना पोट वाढलेला याचे त्याचे पैसे लुटून मोठा झालेला कुठतरी रिक्षात बसायचा आणि कोणतरी एक म्हातारा माणूस पन्नास पंचावन्न वर्षाचा तो रिक्षा पायानं काय करायचा ओढायचा पैंडल रिक्षा त्याच्यामध्ये त्याचं सामान आहे ना त्याच्या वस्तू त्या माणसाला नेण्याचं काम करायचं दहावीस रुपयावर स्वतःचं रक्त आठवायचं कारण देशात एक व्यवस्था आहे गरिबाचा कार्यक्रम ठोकणे आणि मग तसंच तुम्ही जर तिथं फिरायला गेले तर तुमच्या वस्तू आणि तुम्हाला नेण्यासाठी तिथं पर्यावरणदृष्ट्या त्या ठिकाणचं प्रदूषण होऊ नाही म्हणून तिथं हाताने ओढायची रिक्षा अशी पद्धत होती तर ही पद्धत बंद व्हावी यासाठी सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी निर्णय दिलाय की ही पद्धत सहा महिन्याच्या इथं बंद करणे गरजेचे आहे याऐवजी तुम्ही इलेक्ट्रॉनिक कारण का जर प्रदूषण रोखायचं असेल तर इलेक्ट्रॉनिक वाहनाचा वापर करा पण माणसाने हाताने ढकलायचे जे रिक्षा आहेत ह्या पद्धती बंद करा कारण या अमानवीय पद्धत आहे कोणीतरी बसणार आणि हा गोरगरीब वीस रुपयासाठी जर त्याला ओढत नेत असेल तर त्याचं रक्त आटायले आणि म्हणून हा निर्णय अतिशय चांगला आहे कुठंतरी गरिबावर गरीबावर होणारे अन्याय गरीबाची पिळवणूक याबद्दल न्यायालय सरकार कुठं चांगला निर्णय देत असेल तर त्याबद्दल सर्वांनी त्याचं स्वागत करणं गरजेचं असते आता दरस माथेरान हे थंडावेचं ठिकाण आहे मग जरास माथेरानवर दर आपण चर्चा करूया हे पहा आता माथेरान ठिकाण आहे आणि आपला महाराष्ट्र एक मे एकोणीसशे साठला ला निर्माण झाला महाराष्ट्र निर्माण होणारं भारतातलं चौदाव्या क्रमांकाचं राज्य पाहा लक्षात घ्या तर या महाराष्ट्रामध्ये काही महत्वपूर्ण हवेचे ठिकाण आहेत जर वाटलं तुम्हाला लग्न झालंय किंवा लग्न नाही झालं तू असाच आहे ना तुला फिराल द्यायचंय तर तुला नकाशा माहित पाहिजे नकाशातले जिल्हे माहित पाहिजे आणि कोणत्या जिल्ह्यात काय वेगळं आहे हे पण तुला माहीत पाहिजे तर हा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये बाळा ए इथं जिल्हा आहे याचं नाव आहे सिंधुदुर्ग झाकण जुलै लक्षात घे सिंधुदुर्ग हा जिल्हा एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी ला निर्माण झाला याला एकशे एक वीस किलोमीटर समुद्र किनारपट्टी लागून आहे आणि इथं जे थंडावेच ठिकाण आहे बाळा या थंड हवेच्या ठिकाणाचं नाव आहे आंबोली काय थंड हवेच्या ठिकाणाचं नाव आंबोली <coughs> आता हा सिंधुदुर्ग ज्या जिल्ह्यातून निर्माण झाला त्या जिल्ह्याचं नाव आहे रत्नागिरी याला सर्वाधिक जास्त समुद्र किनारपट्टी लागून आहे दोनशे सदोतीस किलोमीटर या रत्नागिरीमध्ये कुठल्याही प्रकारचं थंड हवेचं ठिकाण नाही आहे पहा या रत्नागिरीच्या थीकान वरती जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं नाव आहे रायगड याचं जिल्हा केंद्र हे कुलाबा याला एकशे बावीस किलोमीटर समुद्र किनारपट्टी लागून आहे आणि बाळांनो या रायगड जिल्ह्यामध्ये थंड हवेचं जे ठिकाण आहे जिथली पद्धत बंद करण्यात आली त्याचंच नाव आहे माथेरान काय नाव आहे माथेरान थंड हवेचं ठिकाण आता तुम्हाला माहिती आहे या ठिकाणी असे डॉट आहेत आणि मग इथं मुंबई शहर आणि मुंबई उपनगर एकोणीसशे नव्वद यांच्यात झालेला बदल हे आपण पाहिलेलं आहे आता बाळांनो इथं जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं नाव आहे ठाणे या ठाण्यातून एक ऑगस्ट दोन हजार चौदाला जो नि जिल्हा निर्माण झाला याचं नाव आहे पालघर या पालघरमध्ये बाळांनो जव्हार नावाचं हवेचं ठिकाण आहे कोणतं हवेचं ठिकाण आहे जव्हार नावाचं हवेचं ठिकाण आहे आता नीट गोष्ट ल, गोष्ट लक्षात घ्या प्रत्येक गोष्टीचा आपल्याला अभ्यास असायला हवा आता या ठिकाणी जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं नाव आहे नाशिक या नाशिकमध्ये सप्तशृंगी हे थंड हवेचं ठिकाण आहे हे एक शिखर पण आहे लक्षात घ्या आता या ठिकाणी जो जिल्हा आहे हा जिल्हा धुळे आहे या धुळेमधून एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला जो नि जिल्हा निर्माण झाला त्या जिल्ह्याचं नाव नंदुरबार आहे आणि या नंदुरबारमध्ये थंड आहे बाळा त्याचं नाव आहे तोरणमाळ काय थंडावेचं ठिकाणाचं नाव तोरणमाळ आता या ठिकाणी जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं नाव आहे जळगाव काय नाव आहे जळगाव या जळगावमध्ये लक्षात घ्या पाल नावाचं वनरक्षक प्रशिक्षण केंद्र आणि थंड हवेचं ठिकाण आहे आता पाहून लक्षात घ्या याच्या खाली हे पहा हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं नाव आहे सध्याच पुण्यश्लोक अहिल्यानगर किंवा जुनं अहमदनगर सीना नावाच्या नदीकाठी असणार जिल्हा शहर मग तुम्हाला माहिती आहे की बाबा या ठिकाणी भंडारदरा कोणतं रे भंडारदरा नावाचं थंडावेचं ठिकाण आहे पा या ठिकाणी आता या ठिकाणी बाळांनो बाजूला जो जिल्हा आहे याचं नाव आहे पुणे आणि पुण्यामध्ये लोणावळा आणि खंडाळा ही दोन थंडावेची ठिकाणं इथे आता तुम्हाला आहे या ठिकाण जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं नाव आहे सातारा या साताऱ्यामध्ये पाचगणी आणि या साताऱ्यामध्ये महाबळेश्वर पा थंड हवेचे ठिकाण आहे हा जो जिल्हा आहे बाळांनो या जिल्ह्याचं नाव सांगली आहे या सांगलीच्या बाजूला हा जो जिल्हा आहे याचं नाव कोल्हापूर आहे आणि या कोल्हापूरमध्ये थंड हवेचं ठिकाण आहे पन्हाळा हे? प्रते हे? हे, हे, हे का पण हा प्रत्येक गोष्टी क्लिअर करा कोणता जिल्हा कुठं आहे ह्याचा पण अभ्यास आपल्याला पाहिजे बरं बाळांनो हा आता मेन गोष्ट लक्षात घ्या या ठिकाणी जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर हा जो जिल्हा आहे याचं नाव छत्रपती संभाजीनगर आणि या ठिकाणी असणार थंड हवेच आहे मैसमाळ कोणता थंड थंड हवेचं ठिकाण आहे मैसमाळ आता बाळांनो या ठिकाणी जो जिल्हा आहे का या ठिकाणचा जिल्हा आहे बुलढाणा महाराष्ट्रात तेरा तालुक्या असणारा एकमेव जिल्हा हे बा बुलढाणा ह्या अकोला वाशिम यवतमाळ आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं नाव आहे अमरावती या अमरावतीमध्ये थंड हवेचं ठिकाण आहे त्याचं नाव आहे चिखलदरा काय नाव आहे चिखलदरा आता पा या ठिकाणचा बाळांनो हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याचं नाव आहे नागपूर आणि नागपूरमध्ये थंडावेचं ठिकाण आहे रामटेक कल हा जिल्हा आहे भंडारा भंडाऱ्यातून गोंदिया या ठिकाणचा गडचिरोली हा ठिकाणचा चंद्रपूर हा, है हा जिलाए? आहे यवतमाळ हा कोणता जिल्हा आहे यवतमाळ आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या म्हणजे ही महाराष्ट्रातली प्रमुख थंडावेची ठिकाणं आहेत त्याच्यापैकी माथेरान म्हणजे तुम्हाला कुठल्याही गोष्टी परीक्षेमध्ये या नकाशात कोणता जिल्हा कुठे एवढं तुम्हाला कळायला हवं म्हणजे हा यवतमाळ असेल तर हा नांदेडे इकडं तेलंगणा नावाचं राज्य आहे हे पहा मग तेलंगणा नावाचं राज्य महाराष्ट्रातल्या चार जिल्ह्यांना लागून आहे गडचिरोली इकडे पहा चंद्रपूर यवतमाळ नांदेड एवढं आपल्याला कळलं पाहिजे या ठिकाणी असणारं जे राज्य याचं नाव कर्नाटक आहे हे महाराष्ट्रातल्या सात जिल्ह्यांना लागून आहे याच्या इकडं जे राज्य आहे याचं नाव छत्तीसगड आहे ते या दोन जिल्ह्यांना लागून आहे गोंदिया गडचिरोली वरती मध्य प्रदेश नावाचं राज्य आहे ते आठ जिल्ह्यांना लागून आहे नंदुरबार धुळे जळगाव बुलढाणा अमरावती त्यानंतर नागपूर भंडारा गोंदिया याचाही अभ्यास आपल्याला असावा या ठिकाणी गुजरात नावाचं राज्य आहे आणि गुजरात नावाचं राज्य महाराष्ट्रातल्या चार जिल्ह्यांना लागून आहे त्यामध्ये पालघर नाशिक धुळे नंदुरबार इकडं सात जिल्ह्यांना आपला समुद्र लागून आहे रायगडला एकशे बावीस किलोमीटर समुद्र लागून आहे ठाणे पालघरला एकशे सत्तावीस किलोमीटर समुद्र लागून आहे मुंबई शहर मुंबई उपनगरला एकशे चौदा किलोमीटर समुद्र लागून आहे त्यानंतर इकडं सिंधुदुर्ग नावाच्या जिल्ह्याला गोवा नावाचं राज्य लागून आहे महाराष्ट्रात सात जिल्हे असे आहेत की ज्यांची सीमा दोन राज्यांना लागून आहे मग इकडं गडचिरोली आहे इथं नांदेड आहे इथं गोंदिया आहे है, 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 या है। ना या ठिकाणी लक्षात घ्या धुळे नंदुरबार आहे या ठिकाणी पालघर आहे आणि या ठिकाणी सिंधुदुर्ग नावाचा जिल्हा आहे आता मेन गोष्ट की माथेरान या ठिकाणची जी काही रिक्षा जे काही हातानं ढकलायची रिक्षा होती त्याच्यामध्ये ढबरे ढुबरे है ना त्याच्यानंतर गोरगरिबांचा पैसा लुटणारे सहज फिरायला जाणारे त्यांना त्या रिक्षात बसून गोर गरीब स्वतःचं रक्त आटून जे हाताने ढकलायचा ती पद्धत बंद करण्यासाठी गव्हर्नमेंटनं घेतलेला निर्णय कधी घेतला मग सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला कधी घेतला सहा ऑगस्ट दोन हजार अमानवीय प्रथेला सहा महिन्यात बंद करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेत मग सुप्रीम कोर्टाचा निर्णय कोणा दिला बाबा तर भूषण गवई हे सध्या सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत त्यांनी हा निर्णय दिलाय आता काय निर्णय जर असं लक्षात घ्या हे पहा ही प्रथा अमानवीय आहे अ अमानवी आहे त्याच्यानंतर पर्यावरणामुळे माथेरणाला किंवा बंदी आहे आणि ही बंदी असल्यामुळं काय व्हायचं री रिक्षा वापरण्याची सुप्रीम कोर्टानं सल्ला दिलाय ई म्हणजे इलेक्ट्रॉनिक रिक्षा सहा महिन्याच्या पद्धत करण्याचे सांगितले बंद करण्याचे सांगितलेले आहे सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठात ज्यामध्ये सरन्यायाधीश बी आर गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन आणि न्यायमूर्ती एन व्ही अंजेरिया यांचा समावेश होता म्हणजे तुम्हाला विचारलं सहा ऑगस्टला हा निर्णय कोणी कोणी दिला त्यामध्ये प्रमुख तीन न्यायाधीश आहेत तर पहा मेन गोष्ट माथेरानबद्दल जराशी माहिती रायगड नावाच्या जिल्ह्यात कर्जत नावाच्या तालुक्यात माथेरान नावाचं थंड हवेचं ठिकाण आहे पहा याला पश्चिम घाटातील सुंदर हिल स्टेशन म्हणून देखील ओळखलं जातं समुद्र सपाटीपासून आठशे मीटर उंचीवर फूटमध्ये सव्वीसशे पंचवीस फूट उंचीवर असणार आहे भारतातील सर्वात छोट डोंगर स्थळ म्हणून याला ओळखलं जातं आशियातील पहिलं मुक्त हिल स्टेशन आशिया खंडातलं पहिलं वाहन मुक्त हिल स्टेशन म्हणून इथं ही हातानं ढकलायची रिक्षा होती यस अठराशे पन्नास मध्ये ह्यू डस मॅलेट या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी याचा शोध लावला पहा ह्यू पॉइंटस मॅलेट या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी याचा शोध लावला घ्या ब्रिटिशांचे हे आवडते उन्हाळ्यात फिरायला जाण्यासाठी एन्जॉय करण्याचं त्यांचं ठिकाण होतं काय आपल्याच भारतातलं होतं पण त्यांचं एन्जॉयचं ठिकाण होतं तसेही ते आपल्या इथे एन्जॉयच करायला आले होते एन्जॉय करताना तुम्ही त्याला ताण द्याला मग त्यानं त्याचा पूर्ण राग तुमच्यावर काढला सकाळ दुपार संध्याकाळ आपल्याला मारत बसले आणि मग जाता जाता कदरून ते इथून निघून गेले एकोणीसशे सात सर अहमदजी पीर भाय यांनी माथेरान हिल रेल्वे बांधली नेरळ ते माथेरान घ्या प्रत्येक गोष्टी क्लिअर केलाय माथेरान रेल्वेची लांबी एकवीस किलोमीटर या नावाने देखील ओळखल्या जातो माथेरान हे पश्चिम घाटाचे भाग असल्याने ते युनेस्कोच्या जागतिक स्थळ यादीमध्ये आहे युनेस्को हे तुम्हाला माहीत आहे मुख्यालय पॅरिस सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीसला ला या संघटनेची स्थापना संघटनेचं मुख्यालय पॅरिस मग वारसा स्थळ यादी जसे रामसह स्थळ एकेचाळीस आहेत तसे हे त्रेचाळीस क्रॉस होऊन बसलेत हे आपल्याला माहीत असायला हवं तर अशा पद्धतीनं आपण हे लक्षात घ्या हा ही होती ती ई रिक्षा तर ही पद्धत सध्या सुप्रीम कोर्ट न्यायाधीश भूषण गवई यांनी ही प्रथा बंद सहा महिन्यात करण्यात यावी असे आदेश जारी केलेत ही प्रथा होती माथेरान या ठिकाणी आणि इथं वैशिष्ट्य की बाबा इथं वाहनांना प्रवेश नाही डोंगराळामध्ये स्थित असलेलं थंडावेचं ठिकाण इथं वाहनांना प्रवेश नसल्यामुळं जे लोक असतील ज्यांना बाबा त्या डोंगराळ प्रदेशात जायचे तर त्यांना असं बसून हे लोक न्यायचे गोरगरिबा तर बाबा त्या माणसाच्या कष्टाला देखील व्हॅल्यू पाहिजे पण त्याच्यातून त्याच्या शरीरावर त्याचा कुठलाही परिणाम होऊ नये असा उद्देश सुप्रीम कोर्टाने लक्षात घेऊन ही प्रथा बंद केली आहे ओके तर कोणत्या जिल्ह्यात रायगड जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात कर्जत तालुक्यात कोणत्या ठिकाणी तर माथेरान या थंड हवेच्या ठिकाणी कारण आपल्याला चालू घडामोडी असेल मराठी असेल गणित असेल बुद्धिमत्ता असेल किंवा जनरल नॉलेज असेल ह्या प्रत्येक गोष्टी पाहायच्यात नवीन बॅचला प्रवेश देणं चालू आहे तत्पूर्वी जे लांबचे लेकर इथे येऊ शकत नाहीत त्याने व्हीके क्लास ॲप डाउनलोड करायचा बड्यापैकी अभ्यास करायचा लागल्यावर पहिला पण आपल्याला करायचा सर्वांना शुभेच्छा थांबू जय हिंद महाराष्ट्र